शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर अजित पवार काय म्हणतात? सारखंच फुकट, सारखंच फुकट, हा सारखंच माफ, सारखंच माफ, तुम्ही सारखाच मंत्री, तुम्ही सारखाच मंत्री, सारखाच भ्रष्टाचार, सारखाच भ्रष्टाचार, हे तुम्हाला चालतंय का? हा तुम्ही आमच्या बापाला काय म्हणता की शेतकऱ्यांना फुकट खायची सवय आहे. काय शेतकऱ्यांना फुकट खाल्लो? शेतकरी बाप शेतामध्ये घाम गाळतोय, कष्ट करतोय आणि त्याच्या जीवावर शेतकरी जगतोय. आणि आमच्या जीवावर म्हणजे आमच्या शेतकरी बापाच्या मतावर तुम्ही आज मंत्री आहात. आमच्या शेतकरी बापाच्या मतावर तुम्ही माड्या बांधल्या, आमच्या शेतकरी बापाच्या मतावर तुम्ही गाड्या घेतल्या. हा सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार करणारे अजित पवार, धरणात मुताची भाषा करणारे अजित पवार, कुठल्या तोंडाने तुम्ही शेतकरी बापाला म्हणता शेतकऱ्यांना फुकट खायची सवय आहे? हा एक जबाबदार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना शेतकऱ्यावरती अशी मुक्ताफळे तुम्ही कोणत्या कारणामुळे उधळताय? तुमच्या कंपन्या वाचवण्यासाठी, तुमचा हा सिंचन घोटाळा वाचवण्यासाठी भाजप सोबत गेले तुम्ही. हा आणि तुम्हाला माहिती होतं भाजप सोबत गेलं तर खुर्ची भेटणार आहे आणि तुमची संपत्ती वाचणार आहे. अरे संपत्ती वाचवण्यासाठी, खुर्ची भेटण्यासाठी तुम्ही भाजप सोबत जाताय आणि आमच्या शेतकरी बापावर तुम्ही मुक्ताफळे उधळताय. और काय म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो असं आम्ही भाषणात सांगितलं, कशासाठी? तर आम्हाला सत्ता घेण्यासाठी. हा म्हणजे सत्तेत यायच्या अगोदर तुम्ही काय म्हणताय? शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करू. आणि शेतकरी बापाच्या मतावर तुम्ही मंत्री होता, लाल दिव्याच्या गाडीत बसताय आणि मग मंत्री झाल्यावर तुम्ही आज शेतकरी बापाला काय म्हणताय? अजित पवार पक्ष तुम्हाला बदलता येतो आणि पक्ष बदलून जर आमच्या शेतकरी बापाची कर्जमाफी होत असेल तर अजित पवार तुम्ही स्पष्टपणे सांगावं की शेतकऱ्यांना कोणत्या पक्षात गेल्यावर आमच्या शेतकरी बापाची कर्जमाफी होईल. आ अरे उन्हात गेल्यावरती अजित पवार तुमच्या डोळ्यावरचा गॉगल निघत नाही. आमच्या शेतकरी बापाच्या बांधावर जर तुम्ही त्या ठिकाणी दुष्काळी दौरा करायला आले तर तुमच्या डोळ्यावरचा गॉगल निघत नाही अजित पवार साहेब. आ आणि तुम्ही कोणत्या तोंडाने म्हणताय की शेतकरी बापांना फुकट खायची सवय आहे? अहो तो कष्टाचं खातोय, तो कष्टाचं जगतोय. आणि राहिला प्रश्न अजित पवार तुमच्या मतदारसंघाचा, तुम्ही ज्या बारामती मतदारसंघात आहेत ना, तो तुमचा बारामती मतदारसंघ त्या ठिकाणी पाणी आहे, त्या ठिकाणी तुमच्या मतदारसंघामध्ये तुमचा बागायती मतदारसंघ आहे. आणि जो आमचा मतदारसंघ आहे ना, तो आमचा मतदारसंघ दुष्काळी आहे, आमचा मतदारसंघ कोरडवाहू आहे. त्यामुळे दुष्काळी मतदारसंघातल्या शेतकऱ्यांची अवस्था काय असते, कोरडवाहू शेतकऱ्यांची अवस्था काय असते, हे कधीतरी त्या कोरडवाहू शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तुम्ही बघा अजित पवार साहेब. साहेब शेतकरी भिकारी नव्हता आणि नाही, पण तुमच्या या सरकारच्या धोरणानं शेतकऱ्याला भिकारी बनवले. आज आमच्या सोयाबीनला तुम्ही हमीभाव देताय काय? आमच्या कांद्याला हमीभाव देताय काय? आमच्या पिकाला हमीभाव आहे का? आणि मग सरकारचे धोरणं जर आमच्या शेतकरी बापाच्या बाजून नाहीत तर मग आमच्या शेतकरी बापाला कुठल्या तोंडाने न्याय तुम्ही देताय? देताय का नाही तुम्ही आम्हाला? म्हणजे आम्ही भिकार नाही, तो तुमच्या धोरणानं आमच्या शेतकरी बापाला भिकारी बनवलंय. आणि तुमची धोरणं शेतकऱ्याला मारक आहेत, शेतकऱ्याला जगूही देत नाहीत आणि शेतकऱ्याला मरूही देत नाही. देवाची गोष्ट आहे. आणि याच बिचाऱ्या शेतकऱ्याला सरकारच्या धोरणामुळे त्या ठिकाणी कर्ज माफी होत नाही आणि याच सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या पिकाला त्या ठिकाणी भाव मिळत नाही आणि शेतकऱ्यांच्या पिकाला भाव न मिळाल्यामुळे या शेतकरी बापावरती त्या ठिकाणी त्याच्या डोक्यावरती कर्ज होतं, त्याच्या दवाखान्याचा प्रश्न निर्माण होतो, त्याच्या लेकराबाळाच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होतो आणि मग अशा वेळी आमचा शेतकरी बाप तुमच्याकडे कर्जमाफी त्या ठिकाणी मागत असेल तर त्याला तुम्ही त्या ठिकाणी असं म्हणतात की ह्यांना फुकट खायची सवय आहे, हे सारखंच फुकट म्हणतात. आणि मग तुम्ही असं बोलून या शेतकरी बापाच्या जखमेवर काय करायचं आहे, मीठ चोळायचं काम अजित पवार साहेब तुम्ही सातत्याने करतायत. अजित पवार स्पष्टपणे म्हणतात निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी आम्हाला तसं बोलावं लागतं. म्हणजे कुठेतरी अजित पवार या ठिकाणी या शेतकरी राजाचा अपमान करतात. अजित पवार साहेब लाडक्या बहिणींसाठी पंचेचाळीस हजार कोटी तुमच्याकडे आहेत. अजित पवार साहेब शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ महामार्गासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, पण शेतकरी बापाची कर्जमाफी करायची म्हटलं की सरकारच्या तिजोरीत पैसा नाही असं तुम्ही स्पष्टपणे सांगताय. आणि मग शेतकऱ्यांचा जेव्हा प्रश्न येतो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा सरकारच्या तिजोरीत पैसा नसतो. मग लाडक्या बहिणींसाठी पंचेचाळीस हजार कोटी कुठून येतात? आणि शक्तीपीठ महामार्ग, या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असताना शहाऐंशी हजार कोटी रुपये कुठून येतात? तुमच्या तिजोरीमध्ये पैसा भरपूर आहे. अहो अजित पवार साहेब, तुमच्या तिजोरीत पैसा आहे म्हणून तर तुम्ही सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा केला, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. सिंचन घोटाळा करणारे अजित पवार साहेब तुम्ही, धरणात मुतायची भाषा करणारे अजित पवार साहेब तुम्ही आज त्या ठिकाणी शेतकऱ्याला म्हणताय की शेतकऱ्यांना फुकट खायची सवय लागली आहे. मग अजित पवार साहेब तुम्ही सांगा, आजपर्यंत तुम्ही कमवलेली संपत्ती ही कुणाच्या शेतात जाऊन काम करून कमवली काय? अजित पवार तुम्ही बांधलेल्या प्रॉपर्ट्या, तुम्ही बांधलेल्या माड्या, तुम्ही उभा केलेल्या कंपन्या, तुम्ही उभा केलेली कारखानदारी ही अजित पवार साहेब ही तुमच्या कष्टाच्या पैशातून आहे का? अजित पवार साहेब हे सगळं उभा केले तुम्ही शेतकरी बापाच्या जीवावर. आणि हा जो शेतकरी बाप त्याची कर्जमाफी करा म्हणतो ना, ती त्याची कर्जमाफी ही तुमच्या पैशातून नाही, ही कुठल्या मंत्र्यांच्या आणि संत्र्यांच्या पैशातून नाही, तरी कर्जमाफी शेतकऱ्यांच्या टॅक्समधूनच आहे. ही कर्जमाफी ही तुमच्या घरातून येणाऱ्या पैशातून होणार नाही. अजित पवार साहेब हे तुम्ही लक्षात घ्या. तुमच्याकडे उद्योगपतींची कर्जमाफी करायला पैसा असतो, उद्योगपतींची कर्ज माफ होतात, पण जो घाम गाळतो, जो कष्ट करतो त्या शेतकरी बापाची कर्जमाफी होत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि मग मतदानाच्या वेळेस तुम्ही जाहीरपणे शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी गावोगावी दौरे करता आणि शेतकऱ्यांना म्हणता की आम्ही तुमची कर्जमाफी करू, पण तुम्ही फक्त शेतकऱ्याला आश्वासनाचं गाजर देता आणि शेतकऱ्याची कर्जमाफी मात्र तुम्ही कधीही करत नाहीत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आतापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जीवावरती कारखानदारी उभं केली, आतापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जीवावरती कंपन्या उभा केला, नवे नवे आतापर्यंत तुम्ही शेतकऱ्यांच्या जीवावरती मंत्री झालात, पण त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना तुम्हाला इतकं मोठं केलं त्या शेतकऱ्यांना आज मात्र तुम्ही जगवता का? हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न.